UPSC examination preparation 4 वर्ष केलेलं आहेत. जय महाराष्ट्र मित्रांनो, कशात तुम्ही? मला वाटते की तुम्ही सर्व काय चांगले असाल, कारण की तुम्ही चांगले तर मी चांगला. तर मित्रांनो, हे एक माझं व्लॉग चॅनल आहे. तर कारण की बाकी आपल्या इंडियामधील जे जे पण कोणी vlog video क्रिएट करतात, म्हणजे ज्यांच्या म्हणजे जे स्किल आहे त्या स्किल या सोशल मीडिया थ्रू काय ते एक्सप्रेस करतात, म्हणजे एक्सपांड करतात पूर्ण या सोशल मीडियावरती आणि त्याच्या थ्रू ते काय मनी अर्निंग करतात. अनप्रेडिक्टेबल म्हणजे या सोशल मीडिया थ्रू एवढे पैसे मिळू शकतात, I don't believe it. मला पण विश्वास बसू शकत नव्हता. पण मित्रांनो, मी बघत असतो की बहुतांशी मुलांची जे लाईफ आहे, मुलींची जे लाईफ आहे, या सोशल मीडिया थ्रू चेंजेस झालेली आहे. म्हणजे मी बघत आहो या यूट्यूबवरती, या सोशल मीडियावरती, कारण की मी तर अर्निंग केलेलं नाही, कारण की सध्या मी माझंही एक चॅनल बनवलेलं आहे, तर मलासुद्धा त्याबद्दल काही एक्सपिरियन्स नाही. पण मी ट्राय करू इच्छितो, मी जे व्हिडिओ आहे ते बनवू इच्छितो या यूट्यूबवरती आणि शेअर करू इच्छितो. म्हणजे माझ्यामध्ये जे काही ॲक्टिव्हिटीज आहे, मी काही ॲक्टर वगैरे नाही, पण आपल्याला ॲक्टर बनावं लागेल मित्रांनो. आपण जर ॲक्टर नाही बनू, आपण जर बदमाश नाही बनू, तर आपलं या जगामध्ये जगणं खूप मुश्किल होणार आहे मित्रांनो, मुश्किल होणार. कारण की this generation, it is very critical. Those person do not have a smart and they do not have multiple knowledge, multiple skill, so those a person do not survive in this country. So that's why म्हणून मला वाटते की मित्रांनो, तुम्हीसुद्धा आणि मी सुद्धा इथे ट्राय करायला पाहिजे. ट्राय करायला काही हरकत नाही, कारण की आपण गव्हर्नमेंट जॉबसाठी किंवा एखाद्या प्रायव्हेट चांगल्या जॉबसाठी आपण ट्राय करत असतो 4-5 वर्ष, मग इथे 6 महिने ट्राय करायला काही हरकत आहे आपल्याला. बघूया, इथे सुद्धा आपण एक गेम खेळून बघूया, इथे सुद्धा आपलं लक आहे की नाही, हा सुद्धा आपण इथे प्रयत्न करूयात. कारण की मी या गोष्टी यासाठी शेअर करतो, कारण की पास्टमध्ये मी पण काही ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहे. मी UPSC examination preparation 4 वर्ष केलेलं आहेत आणि त्यामधून मला फेल्युअर्स मिळाला. असंही म्हणजे याबद्दल मी शेअर करत नाही मित्रांनो, मी पुन्हा ट्राय करणार, पण सध्या मला स्टे घ्यायचा आहे, कारण की मी एक पुअर फॅमिलीमधून बिलॉंग करतो. तर त्यामुळे काय की माझं फायनान्शियली म्हणजे माझं जे फायनान्शियली बॅकग्राऊंड जे आहे काही स्ट्रॉंग नाही, तर त्यामुळे काय होतं की मित्रांनो, मला माझ्या फॅमिलीला सपोर्ट करायला पाहिजे, कारण की मी माझ्याकडून मोठा व्यक्ती, मोठा भाऊ आहो, म्हणजे मी माझ्याकरता मोठा भाऊ आहो. तर मित्रांनो, मला ट्राय करायला पाहिजे ना सोशल मीडियावरती, कारण की मी आता लाँग ड्युरेशनपर्यंत प्रिपरेशन करू शकत नाही, कारण की सिच्युएशन अशी आलेली आहेत. मी तुमच्यासोबत सध्या फ्रीली आणि फ्रँकली तुमच्यासोबत काय करत आहो, डिस्कस करत आहो, या गोष्टी बोलत आहो, स्माइली फेसने करत आहो. पण मित्रांनो, माझ्या आतमधून जे काही स्पेलिंग आहे ते बहुत ही नर्वस आहे, कारण की एवढ्या वर्षापासून प्रिपरेशन करत आहो आणि आता मी सध्या 30 एजचा होणार, 30चा होणार, ओके नाही, म्हणजे ऑगस्ट मध्ये 8 ऑगस्टला मी 30चा होणार. तर मित्रांनो, मला वाटते की मला आता स्टॉप घ्यायला पाहिजे, स्टे घ्यायला पाहिजे या UPSCमधून.
तर असं नाही की मी नेक्स्ट इयर किंवा 1-2 वर्षांनी मी पुन्हा ट्राय करणार. असे बहुतांशी मुलं आहे ते त्यांनी स्टे करून पुन्हा 1-2 वर्षांनी पुन्हा त्याची जी जर्नी आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये त्यांनी स्टार्ट केली. मी सुद्धा मला वाटते मित्रांनो, मी सुद्धा आता मला थांबायला पाहिजे, मला फॅमिलीला सपोर्ट करायचा आहे, त्यासाठी मला एक नॉर्मल एखादी जॉब बघायचा आहे. जॉब बघितल्यानंतर माझं प्रिपरेशन आणि सोशल मीडियावरती मला सुद्धा ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. मला माहीत आहे सोशल मीडियावरती जर ॲक्टिव्ह राहिलो तर आपली जे स्टडी आहे ते प्रोडक्टिव्ह होणार नाही. पण मित्रांनो, सिच्युएशन अशी आहे की मला इथे जायला पाहिजे, कारण की सोशल मीडियाचा सहारा घेऊन मला वाटते की फायनान्शियली स्ट्रॉंग होऊ शकतो. आता म्हणजे जस्ट क्विकली आपण स्ट्रॉंग होऊ शकत नाही. मला माहीत आहे ना की 1-2 महिन्यामध्ये मी काही ते फायनान्शियली स्ट्रॉंग होणार नाही. पण मित्रांनो, म्हणतात ना की दुकान जरी तुम्हाला एखादी रेस्टॉरंट म्हणा, दुकान किंवा एखादी शॉप जरी ओपन करायचं असेल तर त्यामध्ये तुम्हाला ते प्रोडक्ट अगोदर स्टोअर करून ठेवावी लागेल, त्यानंतर तुमचं जे प्रोडक्ट आहे ते काय सेलिंग होणार. तर मित्रांनो, त्यासाठीच मी जे व्लॉग चॅनल चालू केलेला आहे, तर यामध्ये मी जर व्हिडिओ टाकून ठेवेल तर काही दिवसांनी ते व्हायरल होऊ शकतात. तर म्हणून त्यासाठी मला व्हिडिओ टाकावं लागेल ना. आताच माझं जे व्हिडिओ आहे ते काही व्हायरल तर होणार नाही, पण मित्रांनो मला वाटते की या यूट्यूब चॅनलवरती माझ्या mister Ramke vlog, mr rk vlogs 94 या चॅनलमध्ये मला माझे व्हिडिओ अपलोड करावे लागेल. काही दिवसांना, काही महिन्यानं जेव्हा पण या व्हिडिओला व्हायरल व्हायचं आहे तेव्हा होईल व्हायरल, पण सध्या मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार. ओके, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, UPSC बद्दलची जे काही जर्नी आहे माझी पास्टमधील ते तुमच्यासोबत शेअर करणार. आजच्या जनरेशन, आजचे जे यंग जनरेशन आहे त्यांना या UPSC या किंवा अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झामकडे वळायला पाहिजे की नाही, UPSCबद्दल किंवा MPSCबद्दल प्रिपरेशन करायला पाहिजे की नाही, याबद्दलसुद्धा मी इथे डिस्कशन करणार, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे आजच्या जनरेशनसाठी. कारण की मी असं नाही म्हणत की मी ते फेल्युअर झालो म्हणून तुम्ही इथे यायला नको पाहिजे असं वगैरे काही नाही. कोणी कोणी एका वर्षामध्ये ज्यांच्यामध्ये जेवढी ॲबिलिटी आहे ते एका वर्षामध्ये सुद्धा होतात, आणि ज्यांच्यामध्ये ॲबिलिटी असूनसुद्धा, जे टॅलेंटेड असूनसुद्धा ते एका वर्षामध्ये क्लिअर करू शकत नाही. मी असं नाही म्हणत का ते म्हणजे त्यांच्यामध्ये जे क्वालिटी आहे त्यांनी अभ्यास नाही केलेला आहे, त्यांनी अभ्यास केलेला असतो, पण असते काही काही जे क्रिटिकल सिच्युएशन असतो, म्हणजे पेपर वगैरे सॉल्व करते वेळेस आपल्याकडून काय मिस्टेक होत असते, त्याच्यामुळे ते त्यांना काय अपयश येते. तसंच मलासुद्धा अपयश आलेलं आहे. तर ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करत राहणार. UPSCबद्दल किंवा MPSCबद्दल मी सुद्धा इथे सांगणार तुम्हाला. ओके, तर सध्या मी एवढाच व्हिडिओ बनवू इच्छितो. हा जो व्हिडिओ आहे हा फक्त माझ्या मित्रांनो, हा फक्त एक व्लॉग चॅनलबद्दल आहे. मी व्लॉग चॅनल स्टार्ट केलेला आहे, तर त्याबद्दल मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छितो. ओके, म्हणून तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओके, मला आणि बाकी जे व्हिडिओ येणार माझे त्यामध्ये मी माझे डेली लाईफ वगैरे काय जे पण काही असते ते मी ते शेअर करणार आणि चांगल्या चांगल्या गोष्टी मित्रांनो शेअर करणार आहे ते मी. म्हणजे ना तुमच्या लाईफबद्दल, तुमच्या लाईफसाठी त्या इम्पॉर्टंट असणार, माझ्या लाईफसाठी सुद्धा इम्पॉर्टंट असणार. ओके, तर म्हणजे ना UPSCबद्दल खूप महत्त्वाची एक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार, माझ्या पास्टबद्दल आणि तुमच्या फ्युचरबद्दल. ओके, त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करणार. तर मित्रांनो मला वाटते की मी ते पॉज घेतो, मी थांबतो. तर जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. ओके, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.